ए बाजूला मायला मंडळी त्यांना बघू द्या. ठेवा बाजूला, पांगा इकडे पांगा. पोरं पोरं या बाजूला, बरं पोरं या बाजूला, चला पोरं या बाजूला.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Prime News. आज मी धारवंटा या गावामध्ये आलेलो आहे आणि आपण बघू शकताय धारवंटा या ठिकाणी उत्खननाचं काम चालू आहे आणि शाळेसमोर असलेला हा मातीचा ढिगारा आणि एक गडी टाईप होतं आणि गडीसारखा हा जो ढिगारा आहे तो ढिगारा उत्खनन करून हे काढून मातीचा ढिगारा बाजूला करायचा होता.
बाळो मोबाईल कुठे बाळो?
हे काम चालू असताना या ठिकाणी महादेवाची पिंड निघालेली आहे उत्खननामध्ये आणि या ठिकाणी गेवराई तालुक्याचे तहसीलदार साहेब देखील आलेले आहेत.
अरे कल्याण भैया, नारळ आणि कल्याण
योगायोग असा आहे की ते शाळेसाठी आले होते आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर त्यांच्या समोरच हे सगळं घटना आहेत.
बाळो काका नारळ द्या. एक वाहा आणि एक आपलं एक इकडे मारू दिल तोंड करून फोडू. हा पाखरे पाखरे साहेब घ्या.
हर हर महादेव, हर हर
हे राहू द्या, हे चौथा नारळ द्या. हा ह्याच्यात गुंडाळून हिथं ठेवा. नमो पार्वती पते हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय,
धर्मवीर छत्रपती श्री
महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, हर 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 हर.
महादेव.
गेल्या अनेक वर्षापासून इथं गहिनीनाथ महाराजांचं देवस्थान ठिकाण असल्यामुळं तिथं पूजा देखील केली जायची, परंतु गावकऱ्यांना ठोस असा पुरावा किंवा कुठली गोष्ट इथं देवस्थान आहे असं काही दिसत नव्हतं.
आता नाथाला फोडत मग आपण गैनात बी ते त्याच्यामुळे फोडलं तरी काय. पुंडलिका वरदे हरी
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
फोटो घेऊ साहेब ते आता फुटाफुटी झाली ना लई मोठी.
ए अमोल भाई, निजामकालीन शाह
काका असं उभं राहतो आपण साहेब एक कोण जाऊ असं या दादा या समोर पोरं या पुढं
हॅलो
असं
गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी पूजेचं काम सुरू असायचं, परंतु या ढिगाऱ्यामध्ये नेमकं काय आहे हे सांगणं कठीण असायचं. गावकऱ्यांनी निश्चय केला पाडव्याच्या मुहूर्तावर आणि हा ढिगारा काढून नेमकं यामध्ये काय निघतंय किंवा आता अडचणीच्या काळामध्ये म्हणजे एवढी पडीक ही जमीन आणि या ठिकाणी शाळा असल्यामुळं काही अडचण तयार होऊ शकते.
या या इथं आली लय लवकर.
हो, जोगदान पाटील कुठे ते? इथे या, खाली या, खाली या, खाली बसा, या खाली या जोगदान पाटील, खाली बसा, खाली.
हर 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 हर.
या साहेब, आणि आता तुमच्या हातात आहे सगळं व्यवस्थित, निधी वगैरे द्या मोठा काहीतरी आशीर्वादानं, आहे की नाही?
इलेक्शन लवकर पार पाडा.
गावच्या बहिष्कार आता बघू, आता बैठक घेऊ आता.
सगळ्याच्या हृदयातच मंदिर आहे, त्याच्यामुळे विशेष नाही येणार अडचण. सगळे माणसंच काय आहेत आपण.
नाही, इथंच राहू दे दादा. देवबाप्पा म्हणले इथं ठेवा.
आजच्या दिवस
आजच्या दिवस नाही, आलोच तर.
एवढं काढूस तर इथून हालत नाही. काही नाही निघणार म्हणणाऱ्याच्या तोंडात. नाही, काही लय जण म्हणत होते ना, काहीच नाही निघणार म्हणलं, त्यांच्या तोंडात चपराक बसली आता.
तर इकडं आपण बघू शकताय, इथं गहिनीनाथ महाराजांचे देवस्थान म्हणजे एक पूजा करायचे, गहिनीनाथ महाराजांची फ्रेम ठेवून बॅनर लावून या ठिकाणी वरती लिंबाच्या झाडाखाली पूजा केली जायची. परंतु या मातीच्या ढिगाऱ्यामध्ये या किल्ला टाईप जे बनवलेलं होतं याच्यामध्ये काहीतरी असेल, कुठेतरी मंदिर वगैरे बुजवलेलं असेल असं सगळ्यांना वाटायचं. परंतु आज उत्खनन सुरू असताना या ठिकाणी महादेवाची पिंड खाली निघालेली आहे आणि आता भरपूर अशी जवळपास 100-200 ट्रॅक्टर इथून गेलेले आहेत. त्यामुळे नेमकं मातीमध्ये काय काय गेलं असेल हे सांगता येत नाही. या ठिकाणी आपण बघू शकताय, हे सगळं उत्खनन सुरू केलेलं आहे आणि या उत्खननामध्येच महादेवाची पिंड आज निघालेली आहे. महादेव म्हणल्यावर नंदी असणारच कुठेतरी आत, नंदी असणार अजून. हा राईट, महादेव आहे म्हणल्यावर नंदी असणार 100%. हजारो वर्षापूर्वीचं हे देवस्थान आहे.
हे बरं बघा इकडे इकडे
हा काही नाही, लाईव्ह चालू आहे, काही नाही.
त्याला मोबाईल क्वालिटी घ्यायला लागत असते. धारवंटा गावात पुरातन.